सर्वत्र यवनांची दहशत होती. शूरवीर मराठे वेगवेगळ्या शाह्यांकडे चाकरीला होते. रयतेवरील अन्याय शिगेला पोचला होता. अशा परिस्थितीत मावळ्यांचं कुशलतेनं संघटन करून रयतेला विश्वास देऊन स्वराज्यमाता जिजाऊंनी राष्ट्रप्रेम रुजवण्याचं काम केलं. त्यांच्या प्रेरणेनं शिवरायांनी स्वराज्याची निर्मिती केली. ही प्रेरणा राष्ट्रमाता जिजाऊ यांच्यामुळं मिळाली. त्यामुळं आज भारताकडं संपूर्ण जग विश्वगुरू म्हणून पाहतंय, असं प्रतिपादन व्याख्यात्या मैत्रेयी शिरोळकर यांनी केलं. डॉक्टर केशव बळवंत हेडगेवार व्याख्यानमालेत मातृशक्ती जिजाऊ या विषयावर त्या बोलत होत्या.
RSSचे संस्थापक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार व्याख्यानमालेचं आयोजन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं Kolhapur आत केलं जातं. गेली 28 वर्ष हा उपक्रम सुरू आहे. या व्याख्यानमालेचं तिसरं पुष्प ज्येष्ठ वक्त्या मैत्रेय शिरोळकर यांनी गुंफलं. विवेक मंद्रुपकर यांनी व्याख्यानमालेचा उद्देश विशद केला. शेकडो शतकांपूर्वी भारत देश प्रचंड विकसित, स्वयंपूर्ण होता. या देशातून सोनं, चांदी, हिरे, माणके यांचा धूर निघत होता. अशा या देशाला यवनांची नजर लागली. त्यात फितुरीचाही राष्ट्राला धोका झाला. विजयनगरसारखं सर्वार्थानं समृद्ध बलाढ्य साम्राज्य नेस्तनाबूत करण्यासाठी 5 शाह्या एकत्र आल्या. त्यानंतर या राष्ट्राला 300 वर्ष आसमानी आणि सुलतानी संकटांचा सामना करावा लागला. रयतेवर अनन्वित अत्याचार झाले. मराठ्यांनी परकीयांकडे चाकऱ्या केल्या. त्यांच्या सत्ताकारणात मराठ्यांचं नाहक रक्त सांडलं. आपलेच आपल्या विरुद्ध उभे ठाकले. ही सर्व परिस्थिती जिजाऊंनी पाहिली, अनुभवली. बालपणापासून त्यांनी सत्ताकारण, राजकारण, न्यायनिवाडे पाहिले. अनेक प्रसंगात त्यांनीही खंबीरपणे लढे दिले. शहाजी राजांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं, त्यासाठी रसद पुरवली. त्याची पूर्ती करण्याचं काम राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंनी केलं. छत्रपती शिवरायांच्या माध्यमातून संपूर्ण मावळ खोऱ्यात मराठी जनात विश्वास निर्माण करण्याचं काम केलं. राष्ट्रभक्तीचं बीज त्यांनी पेरलं. हे राज्य रयतेचं आहे, स्वराज्य प्रत्येकाला आपलं वाटलं पाहिजे हा विचार जिजाऊंनी छत्रपती शिवरायांच्या माध्यमातून रुजवला. छत्रपती शिवरायांनंतर संभाजीराजे, ताराराणी आणि त्यांच्या बरोबरीनं संताजी धनाजी यांनी स्वराज्य राखण्याचं, वाढवण्याचं काम केलं. याचं बीज राष्ट्रमाता जिजाऊंच्या प्रेरणेत होतं, असं प्राध्यापिका मैत्रेय शिरोळकर यांनी सांगितलं. वेदा सोनुले यांच्या पसायदानानं व्याख्यानमालेची सांगता झाली. यावेळी doctor Vidya Wagh, doctor Suryakiran Wagh, Pramod Dhole, Mukund Bhave, doctor Sadanand Rajvardhan, Aniruddha Kolhapure, Prachi Kulkarni यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.